आत्ता जो ड्रेस कोडचा निर्णय विश्वस्तांनी मंजूर केला आहे त्यामध्ये गावकऱ्यांना विश्वासात घेतलेलं नाही आहे. बरं, असो, तुम्ही जो निर्णय घेतला पण त्या निर्णयाची चर्चा झाली असती तर सर्वप्रथम चेंजिंग रूम तिथं महत्त्वाची होती. चर्चेतून हा विषय निघाला असता, एखादा भाविक आला, त्यांनी तो ड्रेस कोड घातलेला नसेल, मग आपण त्याला चेंज करण्यासाठी त्याला तर चेंजिंग रूम तर असावी ना. म्हणून मला असं वाटतं की जो काही निर्णय असतील खांदेकरी, मानकरी, गावकरी ह्या सर्वांच्या ह्या सर्वांमध्ये चर्चा करून हे निर्णय व्हायला हवे. मी विश्वस्तांच्या कामकाजावर अजिबात समाधानी नाही आहे. पहिला मुद्दा, जे पूर्वीचे विश्वस्त होते त्यांनी सामुदायिक विवाह सोहळा सुरू केला होता, तुम्हालाही त्याची कल्पना आहे. आणि तिथे गोरगरिबांची थाटामाटात लग्न होत होती. त्यामध्ये बुद्ध धर्माचेही दोन तीन दरवर्षी त्या विवाह सोहळ्यात लग्न होत होती. तर हा नंतर आपण लाडू प्रसाद विश्वस्तांनी चालू केला होता, तो लाडू प्रसाद बंद झालेला आहे. त्यानंतर आपण थाळी भाविकांसाठी सुरू केली होती, ती थाळी बंद केलेली आहे. म्हणजे ज्या काही सुखसुविधा भाविकांसाठी दिलेल्या होत्या त्या पूर्ण बंद केलेल्या आहे. आणि ह्या दोन वर्षात तर मला नवीन योजना काही दिसतच नाहीये की भाविकांसाठी अजून नवीन नवीन तुम्ही त्यांच्या सोयीसाठी सुखसुविधेसाठी काय केलं हे मला त्यांनी सांगावं. चांगलं आठवतं, कारण त्यावेळेस मी पदसिद्ध विश्वस्त होते. सदर पहिली आम्ही डायलिसिसचा पहिली संकल्पना घेतली होती की गोरगरिबांना फ्रीमध्ये डायलिसिस देणं. आणि त्यांचे इतके म्हणजे जेव्हा ते डायलिसिस घेत होते आणि भेटायला यायचे तेव्हा त्यांच्या मनावरचं समाधान बघून आम्हाला खूप आनंद झाला. तीच संकल्पना घेऊन आम्ही असं ठरवलं की देवस्थानतर्फे की आपल्याला एक हॉस्पिटल हवंय, रुग्णालय, की गो त्याचा जेणेकरून गोरगरिबांनाच फायदा झाला पाहिजे. म्हणून आपण सदरील तेथील एक सत्तावन्न अठ्ठावन्न गुंठे काहीतरी जागा आपण ती घेतली आणि त्याची मंजुरी धर्मादाय आयुक्त कार्यालयातूनही घेतली की डायलिसिस रुग्णालय करण्यासाठी. परंतु मला असं निदर्शनास आलंय आत्ता की सदरील रुग्णालयाची जागा रद्द करून, म्हणजे रुग्णालय बांधायचं तिथून रद्द करून तिथं भक्तनिवास बांधायचे. म्हणजे ऑलरेडी देवस्थानचं भक्तनिवास आहे तिथे, भाविकांच्या सुखसुविधेसाठी भक्तनिवास आहे. इतरही आपले व्यावसायिकांचे धार्मिक धर्मशाळा आहेत, भक्तनिवास आहेत. गोरगरिबांना सगळ्यात महत्त्वाची गरज काय आहे? त्यांना व्यवस्थित सुखसुविधा मिळणं. कमी खर्चात त्यांना जर शा रुग्णालयीन सेवा मिळत असेल तर हे चांगलंच आहे ना. आणि मला असं वाटतंय की जेजुरीतच नाही तर अख्ख्या तालुक्यात देवस्थानाचं मग असं काही रुग्णालय कमी सेवेत मिळ आहे असं मला काही निदर्शनास आलेलं नाही आहे. आणि ह्याचं मी स्वतः वैयक्तिक पाठपुरावा करणार आहे आणि ह्याच्या संदर्भात पत्र धर्मादाय आयुक्तांना देणार आहे की सदरील हे भक्तनिवास कॅन्सल करावं आणि तिथं रुग्णालय हेच गरिबांच्या सेवेसाठी करण्यात यावं. काय परवानगी दिली आणि जे काही खरेदी खत झालंय तिथं गोरगरिबांसाठी रुग्णालय हे या नावानिशीच ती परवानगी मिळालेली आहे.
तरी तुम्हाला सा- माहीतच आहे, हा एक धार्मिक आणि एक सहनशीलतेचा विषय झालेला आहे. मल्हार कोणाला वाटेल आपल्या देवाचं नाव मटण आणि मासाला द्यावं म्हणून? पहिली गोष्ट ह्यासाठी आम्ही पाठपुरावा करणारच की मल्हार हे नाव तुम्ही रद्द करा आणि तुम्हाला मल्हार हे नाव द्यायचंच असेल तर चांगल्या योजनेला द्या. तुम्ही आता अं, मला असं आठ रेल्वे स्टेशनच्या तिथं असेल किंवा आम्ही जॉगिंग ट्रॅकला मल्हार नाव दिले. चांगल्या योजनेसाठी तुम्ही मल्हार नाव द्यावं ही माझी शासनाला विनंती आहे. कारण ह्याच्यातून असहिताच वाढणार आहे, रोष वाढणार आहे आणि हा फक्त एका गावाचा विषय नाहीये. जे मल्हार नाव द्यायचंय, तुम्ही एक गावाचा देव आहे ह्याच्याकडे बघू नका, कारण हा पूर्ण महाराष्ट्राचा कुलदैवत आहे. आणि हे मला असं वाटतं जे शासकीय अधिकारी आहेत तुमचेही कुलदैवत खंडोबाच असतील, हा, म्हणून तुम्ही तुमच्या देवाचंच नाव मटण मासाला द्यायचं का याचा थोडा विचार करावा आणि फेरबदल त्यात करण्यात यावा.